बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नवरात्रीच्या पवित्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं देशातील महिलांसाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतलाय. महिलांचं आरोग्य आणि जीवनमान सुधारण्यासाठी सरकारनं प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत आणखीन पंचवीस लाख गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे ग्रामीण आणि गरीब कुटुंबातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. लाकडी चुलीमुळे होणाऱ्या धुरापासून महिलांच्या आरोग्याला होणारा धोका कमी करणं आणि त्यांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणं हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेनं एक मोठा टप्पा गाठलाय. गेल्या नऊ वर्षात या योजनेअंतर्गत देशभरातील दहा पॉईंट अठ्ठावन्न कोटी कुटुंबांना L P G gas connection देण्यात आलंय. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयानं नुकतीच ही माहिती दिली आहे. या यशामुळे महिलांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देण्याचं उद्दिष्ट पूर्ण होत असल्याचं दिसत आहे. या योजनेअंतर्गत नुकतंच आणखीन पंचवीस लाख नवीन लाभार्थ्यांना जोडण्यात आले. यासाठी सहाशे शहात्तर कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला. दोन हजार सोळामध्ये भारत सरकारनं ही योजना सुरू केली होती. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबामधील महिलांना मोफत L P G gas connection देणं हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. योजनेअंतर्गत सरकार मोफत एल पी जी सिलेंडर, एक भरलेला गॅस सिलेंडर आणि शेगडी देतं. या योजनेचा उद्देश केवळ गॅस कनेक्शन देणं नाही, तर महिलांचं जीवनमान उंचावणं हा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.